ताकद आहे बघा, दादा भी ढिला नाही, हम भी किसी से कम नहीं, सीखो मगर प्यार से.
चलो कुस्ती करा.
आणि त्या बाजूला चंडी यानं ताबा घेतलेला आहे. कार्तिक गड्डेवरती हाताचा गोटा मानव ठेवलेला आहे, छातीचा बोजा पाठीवर टाकलेला आहे, हात मात्र काढण्याचा प्रयत्न आहे. इकडं एक पट काढलेला आहे. शाबास आहे, सहज हात टाकलेला आहे, जबरदस्त ताकद आहे. कुस्ती पहा, तोंड बंद ठेवा, डोळे उघडे ठेवा, कुस्तीचा आनंद घेता येईल. लई चांगली कुस्ती आहे. प्रकाश बनकर कुस्ती पहा, बैठे बैठे बॅक थ्रो टाकतोय, बैठे बैठे बॅक थ्रो टाकण्याचा प्रयत्न होता, फसलेला आहे. ताकद आहे बघा, दादा भी ढिला नाही, हम भी किसी से कम नहीं, सीखो मगर प्यार से.
चलो कुस्ती करा.
आणि त्या बाजूला चंडी यानं ताबा घेतलेला आहे. कार्तिक गड्डेवरती हाताचा गोटा मानव ठेवलेला आहे, छातीचा बोजा पाठीवर टाकलेला आहे, हात मात्र काढण्याचा प्रयत्न आहे. इकडं एक पट काढलेला आहे. शाबास आहे, सहज हात टाकलेला आहे, जबरदस्त ताकद आहे. कुस्ती पहा, तोंड बंद ठेवा, डोळे उघडे ठेवा, कुस्तीचा आनंद घेता येईल. लई चांगली कुस्ती आहे. प्रकाश बनकर कुस्ती पहा, बैठे बैठे बॅक थ्रो टाकतोय, बैठे बैठे बॅक थ्रो टाकण्याचा प्रयत्न होता, फसलेला आहे. ताकद आहे बघा, दादा भी ढिला नाही, हम भी किसी से कम नहीं, सीखो मगर प्यार से.
चलो कुस्ती करा.
आणि त्या बाजूला चंडी यानं ताबा घेतलेला आहे. कार्तिक गड्डेवरती हाताचा गोटा मानव ठेवलेला आहे, छातीचा बोजा पाठीवर टाकलेला आहे, हात मात्र काढण्याचा प्रयत्न आहे. इकडं एक पट काढलेला आहे. शाबास आहे, सहज हात टाकलेला आहे, जबरदस्त ताकद आहे. कुस्ती पहा, तोंड बंद ठेवा, डोळे उघडे ठेवा, कुस्तीचा आनंद घेता येईल. लई चांगली कुस्ती आहे. प्रकाश बनकर कुस्ती पहा, बैठे बैठे बॅक थ्रो टाकतोय, बैठे बैठे बॅक थ्रो टाकण्याचा प्रयत्न होता, फसलेला आहे. ताकद आहे बघा, दादा भी ढिला नाही, हम भी किसी से कम नहीं, सीखो मगर प्यार से.
चलो कुस्ती करा.
आणि त्या बाजूला जॉन्टी यानं ताबा घेतलेला आहे. कार्तिक गड्डेवरती हाताचा गोटा मानव ठेवलेला आहे, छातीचा बोजा पाठीवर टाकलेला आहे, हात मात्र काढण्याचा प्रयत्न आहे. आणि इकडं एक गरीब पट काढलेला आहे. शाबास आहे, सहज हात टाकलेला आहे, जबरदस्त ताकद आहे. कुस्ती पहा, तोंड बंद ठेवा, डोळे उघडे ठेवा, कुस्तीचा आनंद घेता येईल. लई चांगली कुस्ती आहे. प्रकाश बनकर कुस्ती पहा, बैठे बैठे बॅक थ्रो टाकतोय, बैठे बैठे बॅक थ्रो टाकण्याचा प्रयत्न होता, फसलेला आहे. ताकद आहे बघा, दादा बी ढिला नाही, हम भी किसी से कम नहीं, जीतो मगर प्यार से.
कुस्ती करो कार्तिक, चलो कुस्ती करा.
आणि त्या बाजूला जॉन्टी यानं ताबा घेतलेला आहे. कार्तिक गड्डेवरती हाताचा गोटा मानव ठेवलेला आहे, छातीचा बोजा पाठीवर टाकलेला आहे, हात मात्र काढण्याचा प्रयत्न आहे. आणि इकडं एक गरीब पट काढलेला आहे. शाबास आहे, सहज हात टाकलेला आहे, जबरदस्त ताकद आहे. कुस्ती पहा, तोंड बंद ठेवा, डोळे उघडे ठेवा, कुस्तीचा आनंद घेता येईल. लई चांगली कुस्ती आहे. प्रकाश बनकर कुस्ती पहा, बैठे बैठे बॅक थ्रो टाकतोय, बैठे बैठे बॅक थ्रो टाकण्याचा प्रयत्न होता, फसलेला आहे. ताकद आहे बघा, दादा बी ढिला नाही, हम भी किसी से कम नहीं, जीतो मगर प्यार से.
चलो कुस्ती करा.
आणि त्या बाजूला जॉन्टी यानं ताबा घेतलेला आहे. कार्तिक गड्डेवरती हाताचा गोटा मानव ठेवलेला आहे, छातीचा बोजा पाठीवर टाकलेला आहे, हात मात्र काढण्याचा प्रयत्न आहे. आणि इकडं एक गरीब पट काढलेला आहे. शाबास आहे, सहज हात टाकलेला आहे, जबरदस्त ताकद आहे. कुस्ती पहा, तोंड बंद ठेवा, डोळे उघडे ठेवा, कुस्तीचा आनंद घेता येईल. लई चांगली कुस्ती आहे. प्रकाश बनकर कुस्ती पहा, बैठे बैठे बॅक थ्रो टाकतोय, बैठे बैठे बॅक थ्रो टाकण्याचा प्रयत्न होता, फसलेला आहे. ताकद आहे बघा, दादा बी ढिला नाही, हम भी किसी से कम नहीं.